काय मग मित्रांनो, बेस ना, सगळी मजेत ना? तर मित्रांनो, आज आम्ही आलोय हे मोठे झरीला खेकडा धरायला. बरं पाहू म्हणा, दगड्या उष्टून उष्टून धवळी भेटत्यात, काळी भेटत्यात खेकडा. काय मस्त आज खेकडाची आज भाजी करायची आहे. आणि मस्त भाजी नाही करायली तर पातोळे बितोळे तरी आम्ही आज करून खावत. तर मित्रांनो, मी आणि माझं दोघं दाजीशी आम्ही इकडं खेकडावर आलोय. तर बरं पाहू आज कोडिंग सापडत्यान. आमचे अमर दाजी, अंकुश दाजी, तर हो अंकुश दाजी तर बसलाय बांधावर, अमर दाजी तर हो पहा खेकडा तर धराय सुरुवात. तर मला तर काय एक खेकड नाही सापड. अमर दाजीनी तर पहिलाच खेकड धरला पण का काय ह्या पहा अठ. अरे फार ना सांग मजा ना इकडं आमच्याकडं गावाकडं म्हणजे अशी मजाच राहते फारच. पण आता पाहू बरं कोणी खेकडा धरात्यात. मग अरे निस्ता घरी राहून राहून कंटाळा येतो ना. मग आज म्हणत जाऊ बरं चला म्हणत दाजीच्या हारे हारे म्हणा खेकडा धरून पाहू. मी तर वहळात उतरून पाहला. ह्या पहा अमर दाजीनी तर पहा दर अख्खं काढाय घेतलं. ता सापडव जर मोठीच खेकड. पण काय मित्रा हो नाही ना, हे अठ बारीकच होत ना, त्यांनी दिला सोडून. पण काळी बिळी खेकडा तर सांग हे झरीला सांग जाम राहत नाहीत. पण काय सांगू, आणि मधीच मित्रांनो हे अंकुश दाजीनी पाखरू दिसला आता तर हे दिला सोडून. आणि कशाला बिचारायला ठेवायचा. आणि हे पहा मी तर फार झरीत उतरलून अक्षय आपले चिनारे ते कोणचे शाहरुख खानची ॲक्शन करत होतो. आणि वरून एक जण आपला माणूस होता शूटिंग कॅमेरावाला, तर शूटिंग काढत होता. मी नाचून पण तिकडं पाहत होतो. ह्या झूम करून पहा, नवीन फोन घेतला आहे ना, सिटी वाजून पहा पहा फार मजा ना आज हिंडाय जसं आलो होतो ना. मग हो पहा आमच्याकडचा निसर्ग फार ना जा एकदम असा डोंगर आहे ना, फार खाल दरी आहे, ते दरीला इकडंच सांगा खेकडा जाम राहत्यात. मी पहिल्यांदाच आलो ना, तर म्हणत जाऊ हो पहा बांध कसा भरला आहे. रोजगार हमीचे काम निघत ना ते लोकांनी ना भरेल आहे. पहा ना कसा एकदम ना भारी, जसा काय ॲमेझॉनचे जंगलात जसं आलो, एकदम भारी, एकदम हॉरर ना. पहा किती भारी. अंकुश दाजीनी पण फार ना खेकडा गवस नाही. तुम्हाला मी शेवटला दाखवतो कोणी बुह खेकडा आहे ती. मग आणि आमचा निसर्ग पहा मित्रांनो कसा एकदम हिरवा निसर्ग, एकदम उंबराची झाडा. इकडं आपलं इकडचं आपले हे देव आहेत, आपले गावकीचं देव आहेत. तर इकडं नमस्कार करून आम्ही पण इकडं जरा झरील खाली उतरलो. मग खेकडा जर भूर राहतील का मग तुम्हालाही देईन थोडीशी. <laughs> तर मग हो पहा आपला असा मस्तपैकी निसर्ग. आणि हो मी तर निस्ता शूटिंगच काढायची मागे असा, कारण की व्हिडिओ बनवणारा मीच, ब्लॉग माझाच आहे, चॅनल माझा आहे, तर मी तर दिसलो पाहिजे. तर मी तर bharat_gavali. आणि मग मित्रांनो माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला हवा, म्हणजे हो आपला आजचा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करून ठेव जसं असा, म्हणजे पुढचा जर व्हिडिओ टाकन तर तुम्हाला तर लगेच दिसला पाहिजे, बरोबर का नाही? मी पण ना इकडे 2-3 दगडी उष्टून पाहिल्या, पण मला काय सांगू एक खेकड नाही हाताला लागला.
असा करून करून मग काय आता फार हिंडलू भंगलू मित्रा हो. ह्या पहा अमरदाजी तर निस्ता जटा हात टाक तठ खेकड धर. आणि काय सांगायचा, पण त्याचा काय चेहरा नाही दिसलाय अजून बेस. हे पहा मित्रा हो, आता आम्ही होडी भुं खेकडा धरलीत. पहा पिशवीत बाबा बाबा फार भुवा आहेत. आजची तर भाजी मस्तपैकी असा पोट भरून काळी खेकडा, ते दोन तीन धवळी पण आहेत मस्तपैकी. जाम भारी. आज पातोळी तर करायला लागल खेकडांची, काय भाजीच करायची. हा तुमच्या तोंडाला तर पाणी येईल. ते आंबाडीचे दोडं टाकायला लागतील आणि आंबाडी बांबाडी खाव मस्तपैकी. इथं ही पिशवीन धरले आम्ही खेकडा. इकडं अंकुश दाजी तर भारी स्माईल देतो, चिकनाच नाही हिरो दिसतो, पण त्यांनी जाम मेहनत घेतली खेकडा धराय. मी तर फक्त पिशवी हिंडवायला आहो तोडाकच, तरी पण काय इकडं माणसांनी काम सोडेल नाही शेवटपर्यंत. ज्या भेटेल त्या खेकड घेणं जायचा. म्हणजे असा दुसरी माणसांनी गवसायला तर त्यांना खेकडा सापडली नाही पाहत असा. तर मित्रा हो, आजची आम्ही खेकडा धरली आणि आता आम्ही चालू घरी जातो, भाजी करून मस्तपैकी खाऊ. तर चला मग दुसऱ्या व्हिडिओत भेट.